नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे पणती. पणती म्हणूनच जन्माला आलीस, पणती म्हणूनच जन्माला आलीस, थोड्याशाच तेलात पण अखंडपणे तेवत राहिलीस. बालपणात भावंडांची आई झालीस आणि यौवनात दीर नंडांची वहिनी वठवलीस. स्वतःच्या मुलांसाठीच नव्हे, नातवंड पतवंडांसाठीही झिजलीस. कधीतरी मनात आलं, आजी तू काय मिळवलंस? म्हणालीस, अगं सासर म्हणजेच माझं सोनं आणि माहेर हीच माझी चांदी, आणि सगळ्यात महत्त्वाचं हिऱ्यापेक्षाही तेजपुंज माझं ठसठशीत कुंकू. खरंच माणसांच्या वैभवातच आयुष्यभर लोळलीस. माणुसकीच्या आपुलकीच्या ऐश्वर्यात चिंब भिजवलंस. आजी कसं म्हणायचं तुला, तू तर आईपेक्षाही सरस ठरलीस. माया ममतेच्या बंधनात घट्ट जखडून ठेवलंस. जीवनाच्या खोल सागरात स्वातीचा मोती केलास. आयुष्यभर दुसऱ्यांच्या वेदनांवर मायेची गोधडी घातलीस. विचारांच्या भावनांच्या कल्लोळाला स्वर्गाची उंची दिलीस. खरंच आश्चर्य वाटतं, खाचा खळग्यांचं आयुष्य तुझं, पण हापूस आंब्याच्या रंगरुचीसारखं कसं काय जगलीस? माणसांचा सागर, ओलाव्याची हिरवळ, नात्यांचे डोंगर या सर्वातून शांतपणे नदीसारखी हळूच निसटलीस. तव स्मृतींच्या बकुळ फुलांनी आम्हाला सुगंधित केलंसच, पण त्याही पेक्षा जास्त तुझ्या ऋणात जखडून ठेवलंस. होई तोवर ऋणांची परतफेड करावी म्हणतात, पण मला तर तुझ्या ऋणांमध्ये गुंतून राहण्यातच सार्थकता वाटते. आणि हो, विश्वासच बसत नाही की तू देहत्याग केलायस, कारण मनानं तर अजून आमच्यातच राहतेस. परवाचीच गोष्ट, दमून भागून संध्याकाळी घरी आले. वाफाळलेला चहा पुढ्यात घेऊन आलीस आणि म्हणालीस, दमतेस हो बाबा, पायांना डोक्याला थोडं तेल लावून देते. म्हणू देत कोणालाही की आज तुझं वर्ष श्राद्ध, पण मी तिथं हजर राहणारच नाही, कारण तू गेलीस हेच मला मान्य नाही, तू गेलीस हेच मला मान्य नाही.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.